हाय, नमस्कार, मी पूजा. Marathi Manoranjan Vaahiniवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर सन मराठीवरती लवकरच जुळली गाठ ग ही नवी कोरी मालिका आपल्या भेटीला येते आणि त्यानिमित्ताने सुरेखाताई आणि प्रकाश सर माझ्यासोबत आहेत. खूप खूप स्वागत दोघांचंही. कसे आहात सगळ्यांनी?
मस्त, छान.
मस्त, खूप छान. Thank you.
So जुळली गाठ गच्या निमित्ताने आपण आता भेटलो आणि छान गप्पा मारायच्या आहेत. एकतर दामिनी म्हणून एकदा वेगळ्या वेशभूषेमध्ये, वेगळ्या कॅरेक्टरमध्ये तुम्ही नवीन वर्षात परत येत आहे आमच्या सगळ्यांच्या भेटीला, कसं वाटतंय?
छान वाटतंय. नवीन वर्षात नवीन मालिका येणं याच्यासारखं दुसरं सुख नाहीये.
हो.
आणि जसं आता तुम्ही म्हणालात की एक वेगळ्या भूमिकेत भूमिका वेगवेगळ्या मिळत जाणं एखाद्या कलाकाराला हे सुद्धा आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि तेच आहे की टिपिकल सासू सुन्यांचा ड्रामा नाही आहे हा, याच्यात फार वेगळ्या काही गोष्टी पाहायला मिळणार आहेत.
ओके.
लुक वाईज म्हणाल तर माझा नेहमीचा जो एक लुक असतो टिपिकल, डोक्यावर पदर, मोठं कुंकू, तर लुक सुद्धा माझा वेगळा आहे.
वेगळं आहे.
तर मला मजा येते दामिनीचं कॅरेक्टर करताना.
ओके. सो पण जेव्हा तुमच्याकडे कॅरेक्टर आलं आणि लुक कसं असणार आहे की पांढरी साडी आहे, म्हणजे प्रोमोमध्ये जे दिसतंय आम्हाला, आणि एवढं मोठं गळ्यातलं आणि तो सगळा ऑरा असं पदर विदर घेऊन का हो म्हणावं असं वाटलं ह्या कॅरेक्टरसाठी?
करेक्ट. हो. मी खरं सांगू का, मला हो म्हणावं असं वाटलं यापेक्षा तर आमचे निर्माते, ज्यांचा पहिला कॉल मला आला होता, जितेंद्र गुप्ताजी आणि महेश तागडे, या लोकांबरोबर मी गेली बरीच वर्ष काम करते. तिसरी का चौथी सिरियल आहे माझी. आणि त्यांचा फोन असा आला की सुरेखाजी क्या कर रही हो आप? म्हटलं काही नाही, सध्या चांगले प्रोजेक्ट वाट बघते, बस आपके लायक रोल है. <laughs> तर म्हटलं अच्छा.
वा
आणि ना मी खरं सांगते, जेव्हा ते असं म्हणाले ना, मी फार विचारतच नाही बसले, कारण मला माहिती आहे त्यांनी दिलेली भूमिका ही माझ्यासाठी योग्यच असणार आहे. तर त्यामुळे पण त्यांनी तरीसुद्धा मला ब्रीफ केलं की असं असं कॅरेक्टर आहे, असं असं कॅरेक्टर आहे. तर ते डोळ्यासमोर असं उभं राहिलं आणि म्हटलं वा बॉस, यही यही चाहिए और क्या चाहिए किसी आर्टिस्ट को.
वा, मस्त. प्रकाश सर, आतापर्यंत तुमच्या भूमिका बघितला आणि त्याच्यानंतर आता भाऊराव हे आजोबा म्हणून जेव्हा आम्ही बघतोय, इतकं सुंदर वाटतंय ते, इतके छान आणि शिक्षणासाठी ज्यांचा जोर जास्त आहे असे आजोबा साकारताना तुमची काय मेहनत आहे?
मेहनत यामागे प्रचंड आहे. इन the sense, कारण आत्तापर्यंतच्या नुसता आजोबाच नाही, ते या सिरियलमध्ये मी पणजोबा पण आहे.
बर.
तर त्यामुळे एकतर वयस्कर भूमिका आहे आणि प्रचंड तत्व सांभाळून असणारा तो माणूस आहे, आपल्या तत्वांशी एकनिष्ठ असणारा माणूस आहे. आत्तापर्यंतची भूमिका आणि ही भूमिका ह्याच्यामध्ये हाच सगळ्यात मोठा डिफरन्स आहे. त्यामुळे होतं कसं की जाणीवपूर्वक आपल्याला त्या भूमिकेमध्ये फिट करून घेणं, तर हे इटसेल्फ it's a task खरं तर. त्या दृष्टीनं थोडी मेहनत करायला लागली, नाही असं नाही, बट I think मी आता तेवढा न्याय देऊ शकतो आहे त्या भूमिकेला असं मला वाटतं.
नक्कीच. आणि या सिरियलमध्ये तुमची जी नात दाखवली म्हणजे पायल, जी आपली हिरोईन सुद्धा आहे सावी, तर तिच्यासोबत आता तुमचा बॉन्ड कसा झाला? कारण की आजी आजोबा आणि नातीचं जे रिलेशन असतं ते छान असतं एकदम असं.
नक्कीच.
तर तुमच्या दोघांचं कसं आहे?
मुळात मी स्वतःच एक सध्याच्या लाईफमध्ये आजोबा आहे.
अरे वा,
मला एक गोड छोटीशी छान नात आहे आणि त्यामुळे होतं कसं आहे की ही नात फक्त सिरियलमधली नात थोडी मोठी आहे, एवढाच फरक आहे.
हा, नातच आहे.
त्याच्यामुळे आजोबा आणि नातीचं जे बॉन्डिंग आहे ते माझ्या डोक्यात फिक्स आहे. पण आता पायलच्या दृष्टीने जर सुरुवातीलाच आम्ही बोललो एकमेकांशी की ते बॉन्डिंग जे आहे आजोबा नातीचं ते दिसायला हवं, त्या दृष्टीने आपण जाणीवपूर्वक प्रयत्न करूया.
बरोबर.
आणि आता इतकं ब्लेंड झालेलो आहोत की तीच माझी नात आहे, म्हणजे तीही माझी नात आहे, इथपर्यंत आम्ही चांगलं ब्लेंड करत आणलेलं आहे रिलेशन. आणि त्याच्यामुळे काम करताना साहजिकच आहे ती जी केमिस्ट्री आहे ती ऑनस्क्रीन रिफ्लेक्ट होतेच होते आणि त्याच्यामुळे असं काही नाही की ती पण खूप छान सपोर्ट करते आहे.
नक्कीच. आणि केमिस्ट्री नक्की दिसूनही येईल आज सिरियलमध्ये.
या येस येस
सो या संकेत सोबत सुद्धा तुम्ही काम करताय आणि तो तुमचा मुलगा दाखवलाय धैर्य, तर कसं आहे तुमच्या दोघांचं बॉन्ड आणि काय सांगाल, धैर्य तुम्हाला आई म्हणून, मुलगा म्हणून तो तुमच्यासोबत आई म्हणून कसा आता ब्लेंड झालाय, कसं आहे?
हो. पहिले संकेत म्हणून तो कसा आहे ते सांगते. संकेत फार गोड मुलगा आहे, फारच गोड मुलगा आहे आणि पहिल्यांदा काम करते त्याच्याबरोबर. भेटलेही नव्हते मी कधी त्याला यापूर्वी. फक्त आमचं जेव्हा लुक टेस्ट होतं त्यावेळेला त्याला पाहिलं होतं ओझरतं. आणि आता महिना झाला साधारण आम्ही कोल्हापूरमध्ये शूट करतोय, तर या महिन्याभराचा माझा अनुभव विचाराल ना, संकेत फार गोड मुलगा, सगळ्यांशी मिळून मिसळून वागणारा, म्हणजे कोणालाही कधीच हर्ट न करणारा असा. आणि एक्झॅक्ट उलट धैर्य म्हणून आता मी त्याला सांगते की तो असा आहे की आई तू बस उपदेश दे, मी तू तुझा आदेश दे, मी लगेच चाललोच त्या कामासाठी, तुझा आदेश पूर्ण करायला. तो असा आहे. मग त्यासाठी मला अगदी कोणाला मारायला लागलं तरी चालेल, म्हणजे आईचा शब्द खाली पडू द्यायचा नाही असा तो आहे. तर त्यामुळे ना या दोन विभिन्नच म्हणतात ना मराठीत, विभिन्न भूमिका तो करतोय की इकडे संकेत, आणि जसा तो ब्लेझर वगैरे घालून सेटवर येतो धैर्य म्हणून, तेव्हा फुल मम्माज बॉय.
विभिन्न, येस.
<laughs>
आणि तुमची जी खऱ्या आयुष्यात मुलगी आहे ती तुमची मम्माच गर्ल आहे, तिचं कसं आहे?
हो आहे ती पण. आणि मम्माच गर्ल. आणि आता आपण काय म्हणायचं, मी पण तिच्या, म्हणजे मी तिच्यासाठी आणि ती माझ्यासाठी, आम्ही असे आहोत एक दोघी पण.
वाव, किती भारी. आणि ऐकूनच इतकं सुंदर वाटतंय.
<laughs>
सो येस, तुमच्या प्रोमोमध्ये आहे की तुम्ही शिक्षणाच्या अगदी अपोजिट बोलताय आणि ते अगदी शिक्षणाला धरून बोलताय. सो असं असताना ह्या विषयाकडे तुम्ही कसं बघता आणि काम करायचं पर्सनली?
पर्सनली म्हणजे हो, पर्सनली विचारलं तर मुलींनी शिकणं फार गरजेचं आहे. शिक्षण घेणं, स्वतःच्या पायावर उभं राहणं. आपण किती नोकरी करून किती लाख किंवा किती किती पैसे कमवतोय पेक्षा आपण स्वतः कमवतोय ही फार मोठी गोष्ट असते. माझ्या मुलीला मी सतत तेच सांगत असते की बाबा स्वतःच्या पायावर उभी राहा, कोणावरही अवलंबून राहू नको, कधीही काही आपले स्वतःला जेव्हा पैसे लागतील तेव्हा कोणासमोर तरी पैसे मागावे लागतील ही वेळ कधी येऊ नये. आपले थोडे असतील पण ते आपण कमवून जेव्हा आपण खर्च करतो ना, त्याची जी मजा आहे ती कधीच आपण दुसऱ्यावर अवलंबून राहून होत नसते.
बरोबर.
तो सो शिक्षण आणि नोकरी प्रत्येक मुलीने पूर्ण केलं पाहिजे असं मला वाटतं.
नक्कीच. आणि इतकी अपोजिट त्याच्या आपण भूमिका करतो म्हटल्यानंतर ती मेहनत नक्की दिसून येणार आहे.
हो, येस, नक्कीच. म्हणजे आता मालिकेत पण मला पुढे अजून आम्हाला स्टोरी काहीच माहीत नसते, पण जेव्हा अशी सून अशा घरातनं येणार आहे, नाईकांच्या घरातनं मुजुमदारांकडे, की दोन इतके म्हणजे जी
ओके.
टोकाच्या.
हो टफ फाईट, म्हणजे इथे सुनांना ती अशा पद्धतीने वागवते, मालिका सुरू झाल्यावर तुम्हाला कळेलच काय काय करते ते.
बापरे.
अशा घरात सावी जेव्हा येईल तेव्हा सावी आणि दामिनी ह्या दोघींचं काय होणार आहे, दोन्ही विचारसरणी वेगळी असणार दोघींची, तर ते मला सुद्धा माहित नाही. मला सुद्धा ती उत्सुकता की आमचे सीन्स काय येणार आहेत लिहून पुढे जाऊन.
खरंच.
हो, कारण ती टिपिकल वो नाही आहे ना की ओके सासूबाई, हो हो सासूबाई अशी नसणार आहे ती.
नाही करत नसणार आहे.
सो आता बघूया काय ते.
<chuckles> येस.
<laughs>
आणि आजोबा तुम्ही जेव्हा म्हणताय की तुम्ही शिक्षणाला महत्त्व देताय, तर सावीला तुम्ही काय सांगितलं होतं की का शिक्षण घ्यावं महत्त्वाचं आहे आणि आजकालच्या पिढीला सुद्धा तुम्ही काय सांगाल या विषयावर?
मुळात थोडंसं पाठीमागे जातो, कारण शिक्षणाचं महत्त्व इतकं आहे की त्याला शब्दात तुम्ही व्यक्त करू शकत नाही. मी कॉलेजला असतानाचा एक किस्सा सांगतो की हे नाट्यक्षेत्रातली वाटचाल तेव्हापासून चालू होती, नाटक एकांकिका कॉलेज लाईफमध्ये असताना. पण वडिलांनी तेव्हा एकच सांगितलं होतं, सध्या नाटक वगैरे करतोय सगळं ठीक आहे, पण आधी शिक्षण महत्त्वाचं आहे. कारण जोपर्यंत तुमचं शिक्षण पूर्ण होत नाही तोपर्यंत तुमच्या ह्या बाकी ॲक्टिव्हिटीला काही महत्त्व नाही आहे.
बरोबर.
शिक्षण पूर्ण करा, म्हणजे त्या काळातलं म्हणतो मी, त्या काळात त्याशिवाय पर्याय नव्हता. And after completion of my engineering I joined services आणि then only he was happy की ते म्हणले नाही आता तुला काय करायचं ते तू करू शकतोस. कारण ह्या जबाबदाऱ्या ज्या आहेत, कौटुंबिक असतील, सामाजिक असतील, त्या जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी एक फिक्स आर्थिक सोर्सची तुम्हाला गरज असते,
करेक्ट.
बरोबर.
त्याच्यासाठी शिक्षण हे महत्त्वाचं होतं त्या काळातलं म्हणतो मी, आज नाही. आज तुम्ही या क्षेत्रामध्ये भरपूर करिअर वगैरे करू शकता. आज संदेश सगळ्यांसाठी आहे की करायचं असेल, प्रामाणिकपणे कोणती गोष्ट करायची असेल तर तुम्हाला यश नक्कीच आहे आणि तेवढं डिवोशन तुमचं त्या क्षेत्रामध्ये पाहिजे. आज फुल टाईम अभिनय करणारे, फुल टाईम मीडियामध्ये, फुल टाईम एंटरटेनमेंट इंडस्ट्रीमध्ये काम करणारे भरपूर लोक आहेत आणि ते यशस्वी पण झालेले आहेत. त्यामुळे आता तसं राहिलं नाही. जुन्या काळी हा प्रकार थोडासा कमी होता, जुन्या काळी तेवढे ऑपॉर्च्युनिटीज नव्हत्या. ह्याच सेम नोटवरती सावीला माझं तेच सांगणं असतं सिरियलमध्ये की तू एकतर स्वतःला इतकं सक्षम बनव आणि ज्याला आपण स्त्री सबलीकरण म्हणतो किंवा त्या पद्धत पुरोगामी विचारसरणीचे सगळे भाऊरावांची तत्व असल्यामुळे त्या ह्याच्यामध्ये तिला मोल्ड केलेलं आहे आणि तेवढी ती स्ट्रॉंग झालेली आहे. तिने स्ट्रॉंग व्हावं अशी एक अपेक्षा आहे. अर्थात स्ट्रॉंग असं तसं होत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला बेस्ट एज्युकेशनचा असावाच लागतो. त्यामुळे एज्युकेशन प्लस स्वतःच्या पायावरती उभं राहणं म्हणा किंवा स्ट्रॉंग होणं म्हणा, या सगळ्या गोष्टी तिला आपोआप ती करते आहे. त्या पद्धतीचं वातावरण तिच्यासाठी घरात निर्माण केलं गेलेलं आहे. आणि अशा घरातली सून आता बघूयात तिकडे गेल्यानंतर काय होतंय. ते सांगणं सगळ्यांना माझं त्या निमित्तानं हेच आहे की एज्युकेशन त्याला पर्याय नाही, म्हणजे there is no shortcut to education, you have to learn.
Yes.
आणि तुम्ही म्हणालात की तुम्ही जेवढी दामिनी म्हणजे दामिनी आणि त्यांच्या घरातले जेवढे श्रीमंत दिसत आहेत तेवढे तुम्ही तुमच्या साईडचे नायकांकडचे गरीब आहे असं म्हणालात.
गरीब आहे.
पण तुमचा जो वाडा दिसलाय प्रोमोमध्ये तो इतका सुंदर आहे, म्हणजे आजकालच्या पिढीला नाही बघायला मिळत असे वाडे आणि तुम्ही त्या अशा ठिकाणी करताय, तर त्या सेट विषयी काय सांगाल?
बरोबर, बरोबर.
कसा वाटला सेट तुम्हाला?
खरं तर ह्या सगळ्यामागे प्रोडक्शन हाऊस, चॅनल या सगळ्यांची इतकी मेहनत आहे की इतक्या बारीक बारीक गोष्टींकडे त्यांनी लक्ष दिलेलं आहे.
खरंय.
तो भाऊरावांचा तो वाडा घेण्यामागे काहीतरी रिझन आहे, कारण एकेकाळी कदाचित तेवढी श्रीमंती असावी, एकेकाळी तेवढे ते मोठे असावेत, पण या तत्वांपायी आणि ह्या समाजसेवेपायी हळूहळू बाकीच्या गोष्टी लयाला गेलेल्या असतील. म्हणजे काय म्हणता येईल त्याला, गेलं तरी तो वाडा तर काय हलत नाही कुठे, वाडा तो जुन्या काळचं वैभव आहे तो दाखवण्याचं. आणि मुळात दुसरी गोष्ट, ज्यावेळेस या पद्धतीच्या सिरियल्स आपण करतो तेव्हा ती एक फ्रेम न फ्रेम कशी देखणी वाटायला हवी आणि ते सगळं तुम्हाला यातून दिसतं. आणि अजून सरप्राईज पॅकेज आहे दामिनी मुजुमदारांचं घर, ते ज्यावेळेस बघाल तर I think सगळेजण हवाक होऊन जातील, इतकं ते सुंदर घर बनवलंय, प्रचंड सुंदर घर आहे.
हो. फार सुंदर घर आहे.
आताशी तर फक्त तुम्ही वाडाच बघितलाय, दामिनी मुजुमदारच्या घरात
हो, म्हणजे आम्ही जाता येता आता वाडा पहिले लागतो आणि आमचं घर मुजुमदारांचं घर पुढे आहे.
ओके, पुढे.
तर त्यांनी क्रॉस करताना असं मस्करीमध्ये म्हणतो, अरे अरे गरिबांचा वाडा आला इथे, शी शी.
आई गं.
<laughs> तर हेही तफावत आहे, पण ते इतकं देखणं आहे सगळं, वाडा आहे, मुजुमदारांचं घर आहे, अरे मस्त.
पण वाडा खरंच छान आहे, म्हणजे
अरे
हो.
अपेक्षितच नव्हतं इतकं फिल्म सिटीमध्ये.
म्हणजे thanks to हे channel and producers and Teletel media, त्यांनी ज्या काही सन मराठी यांनी ज्या काही पद्धतीनं सपोर्ट केलेला आहे त्याचंच हे फळ आहे की इतकं चांगलं तुम्हाला प्रेम दिसतंय.
खरंच, खरंच. खूप सुंदर, खूप सुंदर.
येस. आणि काही गोष्टी म्हणजे बऱ्याच गोष्टी म्हणजे गुलदस्त्यात आहेत असं म्हणायला हरकत नाही.
हो.
सो 13 तारखेची तर वाट आहेच, आम्हाला सगळ्यांना बघावीच लागणार आहे.
येस.
पण त्याच्या आधी प्रोमोमध्ये जसं दिसतंय की प्रॉपर लग्नाचं बघण्याचा कार्यक्रम होतोय, सुपारी फुटतीये. आजकाल हे थोडंसं सुपारी फोडण्याचं का कुठेतरी कमी होत चाललंय असं वाटतं का? आणि त्या पद्धतीसाठी काय म्हणाल तुम्ही, कसं वाटतं ती सगळी पद्धत तुम्हाला?
मुळात कसं आहे की आपल्या मातीशी आपली जी नाळ आहे ती घट्टपणे रुजलेली असावी. मुळात सिरियल्स मेकर्सचा किंवा सगळ्यांचा उद्देश तोच असतो की आपली संस्कृती जी आहे, लग्न जुळलं म्हणजे काय की जस्ट आले बोलले गेले असं नाही, पण ते त्याचा सिग्निफिकंट आहे की सुपारी फुटणे येस, जमलं.
बरोबर.
ते आपल्या संस्काराचा एक भाग आहे, त्यामुळे ते पाळलंच जातं आणि पाळायलाच पाहिजे.
बरोबर. खरंच आहे. पण किती छान त्या सगळ्या संस्कृती होत्या आणि त्या तुमच्या सिरियलच्या निमित्ताने परत जर का आपल्याला सगळ्यांना बघायला मिळत असतील तर किती छान आहे.
पाहायला मिळतं, बरोबर आहे.
सो 13 तारखेला तुम्ही सगळ्यांना आमच्या सगळ्यांना भेटीला येत आहे जुळली ग गाठमधून. प्रेक्षकांना जाता जाता काय सांगाल सिरियलसाठी?
जाता जाता एकच गोष्ट सांगू की येत्या 13 जानेवारीपासून रात्री 8:30 वाजता आमची मालिका येते,
जुळली गाठ ग,
तर पाहायला विसरू नका
दररोज रात्री 8:30 वाजता आपल्या सन मराठीवर.
सन मराठीवर.
Thank you so much.
Thank you.